नमस्कार, आणखीन एका ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर इथं ना एक बर्थडेसाठी जो बलूनवाला सेट असतो तो मी ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे, कारण विनूचा बर्थडे जवळ आलेला आहे. तर या सेटमध्ये काय काय आलेलं आहे चला मी तुम्हाला दाखवते. तर एक नेटवाला पडदा आहे, त्याच्यानंतर बलून ग्लू आहे आणि मोठे मोठे स्टारवाले दोन बलून आहेत. त्यानंतर छोटे छोटे लाईट असणारी एक माळ आहे आणि त्याच्यासोबत मिळालेला आहे चिकटपट्टी, हॅपी बर्थडे असणारे लेटर्स आहेत आणि ते लेटर्स अडकवण्यासाठी एक रिबनसुद्धा आहे गोल्डन कलरमध्ये. तर आणि हे खूप सारे बलून आहेत जे गोल्डन, व्हाईट आणि ब्ल्यू कलरमध्ये आहे. तर हा कलर सिलेक्शन मीच केला होता. अशा प्रकारे हा मस्त असा बर्थडेसाठी बलून सेट फक्त 210 रुपयांना मी ऑनलाईन ऑर्डर केलेला होता आणि हा मी फर्स्ट टाईम असा सेट ऑर्डर केलेला आहे. इथं विनू बसलेला आहे आपली स्टडी पूर्ण करण्यासाठी. तर होमवर्क येतो ऑनलाईन, तर तोच मी त्याचा रोज इथं करून घेत आहे. आणि आज मम्मी बनवत होती मुगाची भाजी आणि तिकडे डाळीची आमटी शिजत होती. पण आले होते बांगडे विकायला बाहेर, तर इथंच घेतलेले आहेत, ताजे ताजे आहेत फ्रेश बांगडे. तर मम्मीने ना अगोदरच डाळीची आमटी बनवलेली होती, तर त्यामुळे फक्त आज फिश बांगडे फ्राय करण्याचा प्लॅन होता. तर मम्मी बांगडे वगैरे फ्राय करत होती, तोपर्यंत मी बाळाला इथं फिरवत होती आणि झाल्यानंतर मस्त असं मी चपाती आणि भाजी वगैरे आणि बांगडा खाल्लेला आहे. तर इथं ना बांगड्याचे जे काटे असतात ते एकत्र करून विनूला मांजराला द्यायचे होते. तर मांजर मगापासून इथं फिरत होतं, त्यामुळे तो मांजरांना काटे देण्यासाठी बाहेर गेला होता. आणि दुपारच्या वेळी मी घेतलेला आहे मस्त असा गरमागरम चहा, कारण थंडी खूप आहे आणि वाराही प्रचंड सुटलेला आहे. आणि पप्पानेही विनूसाठी टोपी आणलेली आहे बर्थडेला वापरण्यासाठी. आणि रात्रीच्या वेळी ना विनू आणि मी थोडीशी तयारी करून ठेवत होतो बर्थडेसाठी. तर जे लेटर्स आहेत ना हॅपी बर्थडेवाले, तर ते विनू इथं लेसमध्ये बांधत होता. तर या प्रत्येक लेटर्सना ना वरती दोन होल दिलेले आहेत, ते एका बाजूने लेस घालायची आणि दुसऱ्या बाजूने बाहेर काढायची, अशा पद्धतीने ते आपण बांधू शकतो. आणि विनूने ते फटाफट तयार केलेलं आहे. आणि उद्या आहे विनूचा birthday celebration. Take care friends, bye bye.